ही गाडी कुठली तरी मुंबईवरून आलेली आहे, मँगलोर एक्सप्रेस आहे. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर आत्ता पुन्हा एका नवीन प्रवासाला निघालो आहे. तर मुंबईमध्ये जायचं आहे. तर जायचं होतं आधी मागेच, परंतु कार्यक्रमामुळे जरा कॅन्सल झालं होतं. परंतु आत्ता विषय असा झाला, कार्यक्रम पुढे गेल्याच्या निमित्तानं अचानक भयानक आज निघालो आहे. आणि असा विषय आहे की तिकीट कन्फर्म नाही आहे, काही नाही आहे, जनरलने जायचं कसं जायचं काहीच प्लॅन नाही. जस्ट मी निघालो आहे आता, कारण कार्यक्रम पुढे आहेत, त्यामुळे आता मला लगेच जाऊन मुंबईतून यायचं आहे 1-2 दिवसातच. तर त्यासाठी निघालो आहे मुंबईत जाण्यासाठी. आज रत्नागिरी ते मुंबई असा आपल्या ट्रेनचा प्रवास असणार आहे, ट्रेननेच निघालो आहे. तर छोटी बहीणसुद्धा माझ्यासोबत आहे, ती पुढे स्टॉपवरती गेली. मी आत्ता घरातून निघालो आहे. तर आत्ता आजचा प्रवास कसा होतो तुम्हाला आजच्या व्लॉगमधून समजेलच. तर तुम्हीसुद्धा माझ्यासोबत आजचा हा प्रवास करा. आपली लालपरी आलेली आहे अशा रीतीने आणि लालपरीतून जायचं आहे आपल्याला जाकादेवीत. चल, एक जेंट्स आणि एक लेडीज असं तिकीट काढलेलं आहे. 25 रुपये झालेत. म्हणजे माझी तिकीट किती आहे माहिती आहे? माझी 16 रुपये आहे आणि लेडीज महिला सर्वांनी योजना फुल 9 रुपये असे तिकीट आहे आमच्या इथून. जेंट्स 16 रुपये आहे फुल आणि लेडीज 9 रुपये. तर रत्नागिरी बस पकडले जाकादेवीतून, तर रेल्वे स्टेशनपर्यंत जायचं आहे या बसने. तर आत्ता आलोय रेल्वे स्टेशनवरती आलेलं आहे. संध्याकाळचे 6:30 झालेत. 6:30 वाजता पोहोचलेल्या गाडीतनं उतरलेलं आता बसमधून. बॅग घेतलंय वर, खांद्यावर घेतलंय, ओढून ओढून दमलो. चल मुंबई दाखवतो. अशी अशी विशी घ्यायला लागते, समजलं काय?
तर रेल्वे स्टेशन रात्रीचं भारी वाटतं, मस्त आहे. तू नवीन झाल्यावर आलंच नाही? किती वर्षां किती वर्षां मुंबईला आज?
सहावीला आलंय, सहावीला लास्ट. किती वर्ष? सहावीपासून.
6 वर्षां, 6 वर्षां मुंबईला येते ती. मी काय वर्षातनं, मी वर्षातून म्हणजे तीन चार 4-5 फेऱ्या तरी असतातच वर्षातून माझ्या मुंबईत.
तू गोव्याला गेले, मी इकडं.
हिला 6 वर्षांनी घेऊन चाललेले, 6 वर्षांनी. रेल्वे स्टेशनचा रात्रीचा व्ह्यू म्हणजे खतरनाकच. आणि तिकडे चंद्र बघा कसा दिसतोय तिकडे त्या बाजूला, आणि इकडचा व्ह्यू बघा काय वाटतोय. एअरपोर्ट पूर्ण. आतमध्ये जाऊया. रात्रीचा माहोल वेगळाच असतो इकडं, तुम्हाला तर माहितीच आहे. सुस्वागतम आपल्या कोकण रेल्वेचे शिल्पकार मधु दंडवते. तर इथे भारी एक्झिक्युटिव्ह हा, मी वरचं मराठी वाचत होतो तेव्हा ते जरा हे झालं माझं, इंग्लिशवरती लक्ष नाही दिलं.
एक्झिक्युटिव्ह लाऊंज.
तर इथं भारी आहे, 50 रुपयात सगळ्या आपल्या सोयी आहेत. पुरी तरसे वर्तन सोफा सोफा पण आहे मस्तपैकी, मुक्त हायवे स्पीड वायफाय पण आहे, मोबाईल चार्जिंग, शौचालय, शॉवर सुविधा, म्हणजे आंघोळ करू शकतो काय तर शौचालय, शॉवर सुविधा झालं, शुद्ध पेयजल पाणी, अखबार म्हणजे पेपर वाचा, डिजिटल गोष्ट ती.
जेवणाचे विचारावं लागेल,
हा, हे जेवणाचं हे ते पैसे देऊन असेल.
विचारावं लागेल.
हा, तर आत्ता इथे गाड्या कुठल्या कुठल्या आहेत त्याला बघतोय. आणि आपल्याकडे शिर्के काका आहेत, चाललेत बदलापूरला. आपली मँगो सिटी इकडून कसं दिसतंय बघा.
कुत्रे कुठं आले इकडं? गाडी आले कुठली तरी, माणसं येतात मगापासून.
मायला मग कसला
mumbaikar गावाला आलेले आहेत. काय आणलं साहेब?
पिशवी आणली मी धरून,
बुटबीट आहे काहीतरी.
छत्री टीव्ही आणलेली आहे एक नवीन टीव्ही.
टीव्ही नवीन आणली आहे काय? नमस्कार भाऊजी.
अरे हा काय टाकू नकोस रे बाबा.
टाकणार टाकणार. ऐक.
कुठं अजून कुठं? हा अजून एक टी शर्ट आहे आपल्याकडे.
हा टी शर्ट सेम आहे बा,
अजून एक गेला तिकडे.
सेम टी शर्ट वाला आहे. हे इकडे.
कुठं आहे?
अरे भाई श्रवण भाई, काय बरास ना?
काय मग
कुठं आता जास की गावाला?
आलो
राजस्थानवर आलाय?
कुठं दादा?
मुंबईला चाललो जरा.
अरे
परत म्हणजे परवा मुंबईत नव्हतो गेलो मी. तर हे एक टी शर्ट आहे, सगळे टी शर्ट वाले पिसळले तिकडं. तीन तीन टी शर्ट फुकट म्हणजे गाड्या प्रमोशन केलेलं आहे, फुकट काय. तर आत्ता तिकीट काढूया आपण. आत्ता डायरेक्ट तिकीट काढलेले आहे आपण. या बाजूला इकडं काम चालू आहे, इकडनंच जायला लागेल. खाली आलं प्लॅटफॉर्मवरती, कोणती आता गाडी येईल त्यात बसायचं आणि जायचं. ही गाडी कुठली तरी मुंबईवरून आलेली आहे, मँगलोर एक्सप्रेस आहे. मत्स्यगंधा मत्स्यगंधा. गर्दी बघा किती आहे येणाऱ्यांची पण. गाडी काय अजून येत नाही, लेट झाले, अर्धा पाऊण तास लेट आहे गाडी. आत्ताशी येते ते बघा तिकडे. तर बसलेलं आहे, आता बसायला जागा मिळाली आहे कशी कशी. इकडं इकडे वरती बसलेलं आहे आम्ही. या गाडीला एवढी गर्दी म्हणजे कोकण कांड्याला आणि जबरदस्त गर्दी असेल. मस्त पैकी वरती बसलेला आहे. आता गाडी कुठं आल्या काय माहीत नाही, बाहेर सगळा कालोख आहे.
आता उतरलोय पनवेलला. तर ह्या गाडीने का आलो, सोबत बहीण होती, तर तिला बसायला भेटलं पाहिजे व्यवस्थित. तिकीट कन्फर्म नव्हते आपले, काय नव्हते, तिकीट मारलेलं नव्हतं, जनरलने यायचं होतं आपलं, म्हणून या गाडीने आलो. आता लोकल चालू होतील थोड्या वेळात, लोकलने आपल्याला जायचं आहे पुढे, पुढचा प्रवास. पनवेलला इथं उतरलो, गाडी आपली ही आहे. तर लोकलसाठी आपल्याला इकडे जायचं आहे, या साईडला. चला, अजून अर्धा पाऊण तास थांबायचं आहे आम्हाला इथेच. लोकल अजून चालू नाही झाले आहेत, त्यासाठी थांबायला लागणार आहे. ते बसूया आधी. दो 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 चहा पिऊया आता सकाळ सकाळी. और एक
चाय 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 चाय
सगळे लोकलसाठी थांबलेत.
चाय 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 चाय.
आता आतमध्ये बसण्यासाठी एंट्री दिली सगळ्यांना. आता एक एक लोकल सुटतील. डायरेक्ट मी गोरेगाव किंवा अंधेरीच बघणार आहे, कारण डायरेक्ट जायला होईल. इथून परत त्या वडाळ्याला उतरा बरा, कशाला तो ताप. त्यापेक्षा जरा भले तर 15-20 मिनटं थांबायला लागलं तरी चालेल. डायरेक्ट गोरेगाव पकडायची, नाही तर अंधेरी पकडायची आणि जाऊया. आपल्याला पार्ल्याला जायचं आहे. कामाला जाणाऱ्यांची गडबड धावपळ बघा काय आहे ती. वाजलेत सकाळचे 5:30 झालेत, म्हणजे मगापासून 5 वाजल्यापासूनच म्हणजे गर्दी आहे इकडं, सगळे लोक येत आहेत. आता इकडून ते कामाला तिकडे जाणार.
विलेपार्ले उतरलेलो आहे आता. तर रिक्षा केलेलं आहे आता, जवळच आहे पण आता चालत आता कंटाळा, म्हटलं रिक्षाने जाऊया. आता आलेलो आहे मुंबईत आणि सकाळ सकाळी नाश्ता. तर या कांदापोहे खायला सगळ्यांनी. आता कांदापोहे खाऊन मी झोपणार आहे, झोप आली मला जोरात. मित्रांनो, आपण आत्ता मुंबईमध्ये आलेलो आहे. तर आजचा व्लॉग आपण इथेच थांबवूया. तर प्रवास होता आजचा, रात्री आम्ही बसलेलो आणि आलेलो, तिकीट कन्फर्म नव्हती, परंतु कसं बसं आलेलं एकदम मुंबईत अचानक भयानक प्लॅन झाला. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.